यानंतर पहिली ते चौथी छोटा गट प्रथम क्रमांक मिळवले मिळवलेला विद्यार्थी पार्थ उमेश खेडकर, विद्या प्रतिष्ठान सुपे इंग्लिश मीडियम स्कूल. जोरदार टाळ्या, हात वरती सर्वांचे. Scout clap go. Parth Umesh Khedkar याने छोट्या गटामध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. त्याचा सन्मान आदरणीय बनकर साहेबांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. पार्थ उमेश खेडकर, विद्या प्रतिष्ठान सुपे इंग्लिश मीडियम स्कूल. चषक, प्रमाणपत्र आणि रोख रक्कम देऊन या विद्यार्थ्याचा सत्कार सन्मान या ठिकाणी पालकां पालकांच्या समवेत आदरणीय बनकर साहेब करत आहेत.